पण शंभर रुपयाला आहे.
हे पण शंभर रुपयाला आहे का?
चौदाशे पन्नास चौदाशे पन्नास विथ ब्लाऊज स्पेशली बडोद्याचे आहे.
चौदाशे पन्नास. आणि हे ब्लाऊज हा थ्री पीसचा सूट आहे ना पूर्ण? कितीला हा?
हो, हे बाराशे पन्नास.
साडेबाराशे रुपये.
बारा
याच्यात तुम्ही वात लावता.
वात लावायचे याच्यात.
हा, आणि याच्यात तेलाचा धुपाचा जो तुमचा तुम्ही जसा.
चारशे चारशे साडेचारशे साडेचारशे.
हे बघा, हे साडेतीनशे, हे चारशे, हे साडेचारशे.
आणि आतमध्ये इनर पण आहे त्याला, इनर पण आहे, अस्तर आहे.
अच्छा, इनर पण आहे.
साडेतीनशेला आहे, साडेतीनशेला आहे.
अच्छा, हे साडेतीनशेची रेंज आहे.
स्टाईलमध्ये आणि कलर्स पण भेटणार सर.
तुम्हाला ट्रॅव्हलिंगला जायचं असेल तर तुम्ही ट्रॅव्हलिंगसाठी घेऊन जाऊ शकता.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आज आलोय मी भव्य ग्राहक पेठ एक्झिबिशनला आणि हे एक्झिबिशन चालू आहे दहिसर ईस्टला अशोक हॉस्पिटलच्या समोर ज्यांना शिव मंदिर आहे त्या मंदिरातच हे एक्झिबिशन चालू आहे. याची शेवटची तारीख आहे एकोणीस फेब्रुवारी आणि याची वेळ आहे संध्याकाळी चार ते रात्री नऊ वाजेपर्यंत आहे. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. सगळ्यात पहिले हे बघा, तुम्ही गेट बघता ते श्री साई गणेश एक्झिबिटर आयोजित भव्य ग्राहक पेठ. तर चला मग आता आपण आज जाऊया. का मित्रांनो, हा सगळ्यात पहिला स्टॉल आहे, हा बॅगचा स्टॉल आहे. आणि हे बघा, यांच्याकडे ना खूप सुंदर सुंदर बॅग आहेत. आणि नमस्कार ताई.
नमस्कार.
नमस्कार. तर सगळ्यात पहिले तुमचं नाव आणि नंबर द्या ना.
नमस्कार, माझं नाव जयश्री मनियार, मी बोरिवलीला राहायला आहे. माझा मोबाईल नंबर आहे nine double six four three double five double eight.
अच्छा ठीक आहे, आता आपण बॅग बघूया. हे बघा.
माझ्याकडे सगळे मॅटीच्या मध्ये सगळ्या बॅग आहे. मॅटी मटेरियल आहे, म्हणजे मॅटी जे आहे ना ते फाटत नाही आणि रेग्युलर तुम्ही किती वर्ष कसंही वापरू शकता.
ओके.
रेक्झिनचं मटेरियल वगैरे असतं ते जरा फाटतं वगैरे यूज केल्यावर, हे कसंही तुम्ही वापरलात तरी फाटणार नाही, काय नाही. आणि आपला लोबोच आहे एस एच हा ब्रँड आहे.
अच्छा.
आता ही तुम्हाला असा बॉक्स दिसतोय, पण ही ना फोल्डिंग बॅग आहे.
हो.
जेव्हा आपण ओपन करतो ना, तुम्हाला ट्रॅव्हलिंगला जायचं असेल तर तुम्ही ट्रॅव्हलिंगसाठी घेऊन जाऊ शकता कुठेही.
अच्छा,
येस,
चांगलीच मोठी होती ही बॅग.
हो हो, खूप आहे.
स्पेस पण खूप आहे ना त्याच्यात. तरी दोन माणसाच्या आरामात याच्यात राहू शकतात ना कपडे.
आरामात आरामात. हो हो. आणि दहा ते पंधरा किलो वजन राहतं याच्यामध्ये.
अच्छा, दहा ते पंधरा किलो वजन राहत आहे.
हो, आणि याचे ही चारशे रुपये.
काय बॅगची प्राइस आहे या? चारशे रुपयाला. याच्यामध्ये कलर येतात का सिंगल कलर?
ह्याच्यात कलर येतात, सगळे वेगवेगळे कलर्स येणार.
अच्छा, कलर येतात, चार ते पाच कलर येतात का?
हो, सगळे.
ठीक आहे, चालेल. दुसरी ही बघा, ही पण छान.
हे एक लगेज बॅग आहे अशी, ही फक्त चारशे रुपयाला आहे.
अच्छा, ही पण चारशे रुपयाला आहे.
चारशे. जसं एक आपल्याकडे साडी कवर आहे.
हो.
साडी कवर पण तीन प्रकारमध्ये आहे. हे एक आहे, हे तीनशे चाळीसला आहे.
अच्छा, तीनशे चाळीस रुपयाला.
हा, ह्याच्यात पंधरा साड्या राहतात.
ओके. आणि हे बघा, हे बघू पण शकतात तुम्ही.
आणि आतलं लाइनिंग पण हे वॉशेबल लाइनिंग लावलेलं आहे.
अच्छा, वॉशेबल आहे.
हा, वॉशेबल आहे, त्याच्यामुळे टिकायला भरपूर चांगला आहे. आणि ह्या साडी कवरमध्ये अजून एक जो पॅटर्न आहे ना, तो एक मी तुम्हाला दाखवेन. हे एक आहे, ह्याच्यामध्ये हा टू इन वन यूज होतो ह्याचा. ह्याच्यात तुम्हाला हे दहा साडीचे कवर्स वेगवेगळे तुम्हाला मिळतात. म्हणजे ह्या एका कवर्समध्ये तुम्ही एक साडी राहते, सिल्कच्या दोन साड्या राहणार.
अच्छा, म्हणजे प्रत्येक साडीला एक म्हणजे पॅकेट, एक कव्हर आहे.
एक कवर आहे. हा, असे कवर, असे दहा कवर्स आहेत सगळे.
ओके, किती? दहा कवर्स आहे.
हो, आणि हा बॉक्स हे साडेसातशेला आहे.
ही कितीला आहे? ही साडेसातशेला आहे.
साडे टू इन वन यूज आहे, म्हणजे तुम्ही ह्याच्यात ठेवून ह्याच्यात ठेवा, नाही तर ह्याच्यात ठेवून तुम्ही दुसरीकडे ठेवलात का, हा, आणि ह्याच्यामध्ये हे तुम्ही दुसऱ्या कपड्यांसाठी तुम्हाला यूज होतो.
दुसरीकडे हो, बरोबर. अरे वा, छान आहे.
टू इन वन यूज होतो ह्याचा.
आणि हे अच्छा शर्ट कव्हर पण आहे, ब्लाऊज कव्हर पण आहे.
शर्ट कव्हर पण आहे, ब्लाऊज कव्हर आहे.
कितीला आहे शर्ट कव्हर आणि ब्लाऊज कव्हर?
शर्ट कव्हर अडीचशेला आहे, हा ब्लाऊज कव्हर सव्वा दोनशेला आहे.
शर्ट कव्हर अडीचशेला आहे, सव्वा दोनशेला ब्लाऊज कव्हर आहे. अच्छा, आणि ह्या कशा आहेत?
हँड पर्सेस आहे, स्लिंग बॅग्स आहे. हे बघा, इथे सगळ्या प्रकारच्या स्लिंग बॅग लावलेल्या आहेत.
काय प्राइस आहे तरी?
दोनशे पासून आहे, दीडशे पासून, हा दोनशे, दीडशे, अडीचशे अशा सगळ्या प्रकारच्या.
दोनशे पासून आहे. अच्छा, ही कितीला आहे? ही
ही अडीचशेला आहे. हे जेंट्स लेडीज सगळी जण वापरू शकतात.
अडीचशेला आहे काय?
ह्याच्यात पाण्याची बॉटल ठेवायला आतमध्ये वेगळा कप्पा दिलेला आहे, वेगळा आहे.
अच्छा, पाण्याची बॉटल ठेवायला पण कप्पा दिलेला आहे.
हो सर.
अच्छा, चांगलं आहे, छान.
ह्याच्यामध्ये पण आहे, ही टिफिन बॅग आहे, ह्याच्यातली स्मॉल साईज आहे, ही दीडशे रुपयाला.
अच्छा, टिफिन बॅग कितीला आहे? कितीला आहे ती टिफिन बॅग? दीडशे रुपयाला आहे. हो, ही पण सुंदर आहे.
पर्सेस आहेत सगळ्या प्रकारचे. हे हँड पर्स आहे
ही कितीला आहे? कितीला आहे ही?
एकशे चाळीसला.
एकशे चाळीस रुपयाला.
आतमध्ये इथे एक खण आहे, मध्ये आहे आणि बाहेर एक, असे तीन खण आहेत.
चांगली बॅग आहे पण एकशे चाळीस रुपयाला.
दुसरे हे असे एक आहे, ही फ्लॅपवाली आहे, ह्याला बरेचसे खण आहेत आणि वॉशेबल आहे हे पण.
अच्छा, ही कितीला आहे?
ही टू एटीला आहे, दोनशे ऐंशी.
दोनशे ऐंशीला आहे.
ही बिग साईज आहे, ह्याच्यापेक्षा थोडी स्मॉल साईज पण येते, ती अडीचशेला आहे.
अच्छा अच्छा,
एक भाजीच्या पिशव्या आहेत फोल्डिंगमध्ये, ही बघा, ही एक आहे.
भाजीच्या पिशव्या कोणत्या दाखव?
ही जी आहे ना, ही पण फोल्डिंगची आहे, ओपन केली का ही एवढी अशी आहे,
अच्छा, ही अशी फोल्ड मध्ये ओपन केली की तशी होते.
ही अशी आहे, नव्वद रुपये.
कितीला आहे ती? नव्वद रुपयाला आहे. किती किलो तरी याच्यामध्ये राहतं?
आणि त्याला चैन आहे,
किती किलो तरी सामान याच्यात?
चार किलो.
चार किलो ठेवू शकतो.
हो हो. दुसरी ही एक आहे, ही पण छोटी फोल्ड होते ह्याचं, ह्याच्यात पूर्ण दहा किलो राहतं वजन आणि शोल्डरला लावता येते.
अच्छा, दहा किलो राहते याच्यात.
हो हो.
कितीला ही?
ही सव्वाशेला, एकशे वीसला आहे का, एकशे वीस.
अच्छा, एकशे वीस रुपयाला आहे. चांगला स्पेस आहे. आणि बाजूला ओके,
खाली बेस पण आहे ह्याला व्यवस्थित, त्याच्यामुळे सामान पण व्यवस्थित राहतं आणि शोल्डरला लावता येते.
छान,
आणि पुढे एक असा फन दिलेला आहे, पाण्याची बॉटल किंवा काही ठेवायचं असेल त्याच्यासाठी.
बरोबर, हां चालेल, thank you.
Thank you.
आणि हे बघा, हा बाजूला स्टॉल आहे, हा चकली आणि लाडू. हे बघा, हे भाजणी चकली आहे,
हे मु- मुगाची
मुगाची चकली,
मुगाची चकली आहे.
चकली आहे.
मुगाची
अच्छा, मुगाची चकली कितीला
हे
ही भाजणी.
आहे?
भाजणीची चकली ही शंभर रुपयाला पाव किलो.
हे कितीला? शंभर रुपयाला पाव किलो. आणि भाजणी चकली
ही भाजणी चकली दोनशे ग्राम आहे.
दोनशे ग्राम आहे.
हां, साठ रुपये.
कितीला आहे? साठ रुपयाला आहे.
आणि हे मेथीचे लाडू आहे,
मेथीचे लाडू कितीला आहे? सहा दीडशे रुपयाला सहा आहे.
हे दीडशे रुपयाला. हे आपले पौष्टिक आहेत लाडू,
पौष्टिक लाडू आहे. सहा कितीला आहे पौष्टिक लाडू?
ते दीडशे रुपये. हे मे हे ते पण दीडशे रुपये.
दीडशे रुपयाला. हे पण दीडशे रुपयाला बेसन लाडू आहे.
बेसनचे आहेत आणि मूग डाळचे आहेत, हे पण दीडशे रुपये.
मूग डाळचे कितीला आहे? हे पण दीडशे रुपयाला आहे.
आणि हे ह्याची चकली आहे पन्नास रुपये.
चकली आहे. अच्छा, ठीक. पन्नास रुपयाला ते पॅकेट आहे.
आणि हे ते काकांचे हे आहे.
अच्छा, कितीला आहे?
हे त्याच्यावर प्राईस आहे बघा लिहिलं ठीक आहे,
एकशे नव्वद रुपये.
एकशे नव्वद रुपये.
सुरत
एलिमेंटचे प्रोडक्ट्स आहेत सगळे, ऑन अँड ऑन आणि एलिमेंट
अच्छा, एलिमेंटचे प्रोडक्ट आहे.
हां, ताई त्याचं तुम्ही सांगा.
ओके,
आयुर्वेदिक आहे सगळे.
सगळं आयुर्वेदिक आहे ना?
हो,
हे कितीला साबण आहे? शंभर रुपयाला आहे.
हां,
चालेल. आणि हे बघा, हे मसाल्यांचं आहे इकडे बाजूला.
मसाले आहेत सगळ्या प्रकारचे.
हे बघा मसाला आहे आणि हे मोदक पीठ आहे. कितीला पॅकेट आहे पीठाचं? मोदक मोदक पीठ. अच्छा, प्राइस दिली तीच आहे प्राइस ना?
हो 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 प्राइस आहे ती चाळीस रुपये.
चाळीस रुपयाला आहे. हे बघा, हे चाळीस रुपयाला आहे. मालवणी वडे पीठ आहे आणि हे पण पंचेचाळीस रुपयाला आहे. हे काय आहे? बेसन आहे.
बेसन आहे,
अच्छा, हे कितीला? चाळीस रुपयाला बेसन आहे.
तांदळाचं घावणे पीठ आहे,
हे बघा, तांदळाचे घावणे पीठ आहे. हे पण कितीला आहे? हे सत्तर रुपयाला आहे. आणि ज्वारी आटा आहे. हा ज्वारी आटा कितीला आहे? हा पण पन्नास रुपयाला आहे. अच्छा, आणि हे मसाले आहेत.
मसाले आहेत सगळ्या प्रकारचे.
हे तर मग तीनमध्ये दोन रुपये अठ्ठावीस तीस रुपये आहेत ना त्याचे, अठ्ठावीस रुपये.
हे किती? तीन मध्ये काय आहे? दोन रुपये ऑफ आहे. अच्छा, तीस रुपयाचे हे दोन आहे तर अठ्ठावीस रुपयाला आहे.
त्याच्या दोन रुपये सूट आहे, दोन रुपये सूट.
तीन आहे.
चालेल.
बुर्जी मसाला आहे, अंडा मसाला आहे, चिकन फ्राय आहे, सगळे
हे काय? अच्छा, कोळंबी कोळीवाडा.
हो, ह्याच्या सर्व आहे बॅनरवर.
इथे सग सगळे मसाले पन्नास रुपयाला आहे.
सगळे. हां.
चालेल, thank you. हा बघा मित्रांनो, हा एक स्टॉल आहे आणि इकडे तुम्ही बघू शकता शॉर्ट कुर्ती आहे, लॉंग कुर्ती आहे, टी शर्ट आहे आणि हे बघा पॅन्ट आहेत. तर आता सगळ्यात पहिले आपण नंबर घेऊया. तर मॅडम पहिले नंबर द्या ना तुमचा.
Nine double two four three five double zero nine seven.
Okay, आता आपण प्राइसिंग बघूया. हे कितीला कुर्ती? हे
Kurti ही सेवन फिफ्टीला आहे सर.
साडेसातशे रुपयाला आहे.
हां, स साडेसातशेला आहे. आणि वरती जे लावले ना शॉर्ट कुर्तीज सगळं त्रे- साडेतीनशेला आहे.
अच्छा, ते वरती जे लावलेले ते साडेतीनशे रुपयाला आहे.
कॉटनमध्ये साडेतीनशेला आहे. हां, शॉर्टमध्ये आहे ते.
आणि हे जे
आणि हे पण साडेतीनशेला आहे.
हे पण साडेतीनशेलाच आहे.
आणि हे प्ला- कप्तानी टाईप आहे, स्ट्रेचेबल आहे कप्तानी, साडेचारशेला आहे, साडेचारशेला आहे.
कितीला आहे कप्तानी? साडेचारशे रुपयाला आहे.
आणि आतमध्ये इनर पण आहे त्याला, इनर पण आहे, अस्तर आहे सगळं.
अच्छा, इनर पण आहे. ओके,
आणि प्लाझो पण आहे माझ्याकडे.
प्लाझोची काय प्राइस आहे?
प्लाझोमध्ये बघा असं पण भेटणार तुम्हाला. हे क्रश हे साडेतीनशेला आहे आणि हे सगळं साडेपाचशेला आहे नेटमध्ये.
ते कितीला आहे? साडेतीनशे रुपयाला आहे. हे साडेपाचशेला आहे.
हां, साडेपाचशे.
हे काय आहे नेटमध्ये?
हे नेटमध्ये प्लाझो आहे
प्लाझो ते ओपन करून दाखवा ना.
सगळं नेटमध्ये, म्हणजे मिक्स अँड मॅच घालू शकतो असं.
ओके, हा कितीला आहे?
हा साडेपाचशेला आहे आणि हे सगळं साडेतीनशेला आहे, साडेतीनशेला आहे.
साडेपाचशेला आहे. अच्छा, हे साडेतीनशेची रेंज आहे.
आणि कुर्तीज माझ्याकडे जीन्स कुर्तीज पण आहे. हे बघा असं स्टाईलमध्ये आणि याच्यात कलर्स पण भेटणार सगळं. पॉकेट्स आहे साईडला.
हे कितीला आहे?
हे सिक्स फिफ्टीला.
साडेसहाशे रुपयाला. आणि याच्यामध्ये साईज?
साईज सगळे भेटणार याच्यामध्ये. एल साईज आहे, एम साईज आहे आणि डबल एक्सेल, फाईव्ह एक्सेल.
अच्छा, एम आहे, एल आहे. अच्छा, फाय एक्सेल पर्यंत आहे.
हो हो, त्यांना पण हो.
हो, बरोबर आहे. आता सगळ्यांनाच म्हणजे कसं,
माझे नेहमीचे माझे माझ्याकडे फाईव्ह एक्सेल पण कुर्तीजमध्ये पण आहे.
अच्छा, कुर्तीमध्ये पण आहे पाच एक्सेल.
फाईव्ह कुर्तीजमध्ये आहे, फाईव्ह एक्सेल, सिक्स एक्सेल पण आहे बघा. ते विचारतात ना सर, मी तुम्हाला आणायला लागतं सर.
नाही नाही, बरोबर. हो.
हे बघा असं हे फाईव्ह एक्सेलचं असं आहे, फ्री साईजमध्ये आहे.
अच्छा, ही फाय एक्सेल मध्ये आहे.
आणि काय कॉटनमध्ये सॉफ्ट हे सेवन फिफ्टीला.
काय प्राइस आहे याची? साडेसातशे रुपये.
आणि तुम्हाला हे बघा, हे लखनवीमध्ये लखनवीमध्ये दोन क्वालिटी असतात. ही क्वालिटी म्हणजे याला जास्त हे नसतं, शॉर्ट कमी एम्ब्रॉयडिंग आहे आणि याला संपूर्ण एम्ब्रॉयडिंग आहे.
अच्छा अच्छा, पूर्ण भरलेली आहे. हे कितीला आहे हा?
हां, पूर्ण भरलेलं आहे. हे आ- साडेआठशेला आणि हे साडेपाचशेला.
साडेआठशे रुपयाला. आणि हे साडेपाचशेला आहे.
हम्म.
छान, thank you. आणि हा बघा, हा एक स्टॉल आहे बाजूला. हे बघा, इकडे हे नेल्स आहेत ना?
हां, हे सगळे हँडमेड नेल्स आहेत.
अच्छा, हँडमेड आहे. हे कितीला आहे?
हां, हँडमेड आहे. सगळ्यांची वेगळी वेगळी प्राईज आहे. हे टू two double nine.
okay, मागे प्राइस दिलेली आहे दोनशे नव्याण्णव रुपयाला आहे,
हां, डिपेंडिंग ऑन the design. आणि अ, आता हे जसं ब्रायडल आहे त्याचं फाय Ninety nine.
तीनशे नव्याण्णवला आहे. अच्छा, हे पाचशे नव्याण्णव.
हां,
छान आहे.
या या वायरला बांधू नका, ते खाली आहे. ते वरती ते तार बांधताय ना.
हे तीनशे नव्याण्णवचा. आणि अजून काय आहे?
हे सगळं रियुजेबल आहे. बाकी हे सगळं जास्त करून हे नेल नेल पॉलिश ह्या फॉर्टीचे आहेत.
हे कितीला आहेत? चाळीस रुपये.
हां, ह्या चाळीस रुपये आहे, ह्या साठ रुपये आहेत, ह्या साठ रुपये आहेत.
अच्छा, हे साठ रुपयाला आहे.
हां, त्या पण साठ रुपये आहेत.
आणि ह्या ह्या पण साठ रुपयाला आहे.
हां, नेल पॉलिशच म्हणजे जास्त करून ने हे जसं नेल आर्टचं आहे, हे नेल आर्टसाठी यूज होतं.
हे काय आहे? कितीला आहे हा पूर्ण सेट?
हे थ्री हंड्रेडला सेट आहे.
तीनशे रुपयाला आहे हा.
हां, त्याच्यामध्ये फॉर्टी एट हे बॉटल्स आहेत.
ओके.
आणि हे लहान पाहिजे असेल तर लहानमध्ये ह्या फॉर्टीला आहेत, छोटे छोटे पॅकेट्स.
अच्छा, हे फोर्टीला आहे. ओके. आणि इयरिंग्सची काय प्राइस आहे?
आणि हे पण इयरिंग्ज हे अ, सगळे टू हंड्रेडचे आहेत. म्हणजे इयरिंग्ज हां हां टू हंड्रेडला आहे.
अच्छा, दोनशे रुपयाला आहेत. हे पण दोनशे रुपयाला आहे.
हां, दोनशे.
छान. मोरपंखाचं पण मस्त.
हे आर्टिफिशियल नेल्स आहेत. कोणाला घरी घरच्या घरी समजा नेल्स लावून आपल्या हिशोबाने नेल पेंट करायचे असेल तर हे हंड्रेड पीसचं पॅकेट आहे.
हां.
हे पण टू हंड्रेडला आहे.
अच्छा, याच्यामध्ये किती? शंभर पीस आहेत.
शंभर पीसेस असतात.
कितीला आहे?
हे टू हंड्रेडला.
दोनशे रुपयाला शंभर पीस आहे. आणि हे काय आहे?
हे क्लिप्स आहेत लहान मुलांचे.
कितीला आहे ते क्लिप्स?
हे फिफ्टी रुपीज पर पीस आहे. हे पण हे fifty रुपीज पर पीस.
अच्छा, फिफ्टी rupees per piece आहे.
हां, हे ब्रेसलेट आहे सिक्स्टी रुपीज पर पीस.
अच्छा, साठ रुपये पर पीस आहे.
हां, हे फिंगर रिंग्स आहेत, हे ट्वेंटी रुपीजला आहे.
अच्छा, वीस रुपयाला हे आहे.
हां, आणि हे छोटे लहान क्लिप्स आहेत, ते ट्वेंटी रुपीजला आहे.
हे ट्वेंटी रुपीजला आहे.
हे पण ट्वेंटी रुपीज पर पीस आहे.
नंबर द्या.
अ, माझं नाव आहे हिना सोमेश्वर आणि अ, माझा नंबर आहे nine double seven three seven double four nine three zero.
Okay, thank you. हा, तर हे बघा मित्रांनो, हे जी तुम्ही स्टॉल बघता ना, इकडे ना खूप छान छान असे ज्वेलरी आहेत. हे बघा. अं, तर ताई, तुमचा सगळ्यात पहिले नंबर द्या ना.
Seven three zero four zero eight four five five six.
Okay, आता आपण ज्वेलरी आणि प्राईस बघूया. तर सगळ्यात पहिले नवीन काय आलेलं आहे तुमच्याकडे?
हे एक नवीन आलं आहे.
हे नवीन आलेलं आहे ना?
मंगळसूत्र आहे आणि कानातलं आहे त्याच्याबरोबर.
काय प्राइस आहे याची?
हे साडेतीनशेला आहे.
साडेतीनशे रुपयाला आहे. आणि हे नथीचं आहे ना,
हा, नथीचं गळ्यातलं आहे.
कितीला आहे?
हे दोनशे.
अच्छा, दोनशे रुपयाला आहे का?
Yes yes.
Okay. आणि याची काय प्राइस?
हे एक हे एक नवीन मंगळसूत्र आहे. ह्याला छान असं पेंडंट आहे आणि कानातले पण आहे.
ओके, विथ इयरिंग आहेत काय?
येस.
हे कितीला आहेत?
हे अडीचशे रुपयाला आहे.
अडीचशे रुपयाला आहेत का?
येस.
अच्छा, ठीक आहे. आणि याची काय प्राइस आहे?
ह्याची साडेतीनशे.
साडेतीनशे.
क्रिस्टलमध्ये आहे ते साडेतीनशे.
अच्छा, क्रिस्टलमध्ये ते साडेतीनशे रुपयाला आहे.
Yes yes.
आणि हे मोठं मंगळसूत्र?
हे मंगळसूत्र दोनशे रुपयाला आहे. बाकी हे शंभर शंभरचे.
अच्छा, हे शंभर शंभरचे आहेत आणि हे दोनशे रुपयाला आहे मोठं.
येस. आणि हे शंभर शंभरचे आहे.
आणि हे नावाचं अहो, हे हे पण शंभर रुपयाला आहे का?
अहो, हे पण शंभर रुपयाला आहे. Yes yes.
आणि हे जे आहेत ते
हे आहे अडीचशेला.
अडीचशेला आहेत का?
येस. आणि हे वाटीचं मंगळसूत्र दोनशेला आहे.
अच्छा, वाटीचे आहे ते दोनशे रुपयाला आहे.
येस.
अच्छा
आणि ह्या बिंदी आहे.
अच्छा, या बिंदी आहेत का?
One gram.
एक ग्राम मध्ये आहेत.
येस.
कितीला आहे या?
या अडीचशे रुपयाला.
अच्छा, अडीचशे रुपयाला आहे.
येस.
आणि हे कडे
कडे साडेतीनशे रुपयाला. चांगल्या क्वालिटीचे
साडेतीनशे रुपयाला. अच्छा. आणि हे बघा इकडे हे जे, ओके, इकडे बँगल आहेत. हे बघा, ह्याची काय प्राइस आहे? हिरव्या बांगड्या आहेत या, या मेटलच्या आहेत ना?
मेटलच्या बांगड्या आहेत. येस.
कितीला याची काय प्राइस आहे?
हे साडेतीनशे रुपये डझन आहे.
साडेतीनशे रुपये डझन आहे.
येस.
मेटलमध्ये आहेत या, काचेमध्ये नाही आहेत.
हां. नाही.
ओके. आणि ह्या कितीला आहेत ह्या? ह्या
हा साडेपाचशेचा सेट आहे हा.
साडेपाचशेचा सेट आहे. आणि ह्या दोन
येस. हे आहे अडीचशे रुपयाला.
अडीचशे रुपयाला.
येस.
अच्छा, ठीक आहे, चालेल. Thank you. हा
Okay, thank you.
हा बघा, हा स्टॉल आहे. इकडे काय सेट आहे ना?
Dress piece.
अच्छा, ड्रेस पीस आहे. हा पूर्ण थ्री पीसचा आहे का?
हां, हे विथ दुपट्टा पीस आहे.
अच्छा, विथ दुपट्टा. ही पंधराशे पन्नासला आहे.
होईल, रिझनेबल करून देणार.
अच्छा,
बनारसी दुपट्टा आहे आणि हे बीड सगळे हाताने हे केलेले आहेत, बांधलेले आहेत सगळे, म्हणजे पडायची भीती नाही.
ओके. अच्छा, म्हणजे भाव कमी पण होईल.
हो, भाव कमी पण होईल.
हा पण सोळाशे पन्नासला आहे.
हम्म. त्याच्यामध्ये खूप
हा बघा, हा पण पंधराशे पन्नासला आहे. हा पण सतराशे पन्नासला आहे. हा सोळाशे रुपयाचा आहे. आणि हा बघा, हा साडेनऊशे रुपयाचा. स्टार्टिंग प्राइस काय तुमच्याकडे?
स्टार्टिंग तो साडेनऊशेचा आहे, तो आठशे पर्यंत, आठशे पर्यंत देणार.
साडेनऊशेचा तो. अच्छा, साडेनऊशेचा आठशे पर्यंत. ओके. हा सोळाशे पन्नासला आहे. हा पण कितीला आहे? तेराशे पन्नासला आहे.
तेराशे पन्नास.
हा पण तेराशे पन्नासचा आहे. हा अठराशे पन्नासचा आहे.
हं.
हा बघा, हा सोळाशेचा आहे. हा पण सोळाशेचा आहे. चालेल.
हां,
हा तेराशे पन्नास.
तेराशे पन्नास,
हा पण तेराशे पन्नासचा आहे.
तेराशे पन्नास.
हे क्रॉस स्टिच मध्ये, क्रॉस स्टिच मध्ये.
हा हा कशामध्ये?
हा हा, हे पहिल्या पहिल्याच्या बायका करायच्या ना, हाताने हे विणायच्या.
क्रॉस स्टिच मध्ये. ओके, हे पूर्ण हाताने काम केलेलं आहे.
हा, हाताने केलेलं आहे काम हे सगळं. त्याला असा छान दुपट्टा आहे, छान दुपट्टा आहे त्याला.
हा बघा, हा दुपट्टा आहे ना, मस्त दुपट्टा आहे. अच्छा, आणि हे हा कितीला आहे? सोळाशे पन्नास.
हा सोळाशे पन्नास ला रिझनेबल करून देणार.
अच्छा, ठीक आहे, चालेल, thank you. हा
Okay, thank you.
हा बघा, हा बाजूला स्टॉल आहे. इकडे आहे पापड आहेत, कुरडाई आहेत आणि मसाले आहेत. हे बघा, काय प्राइस आहे पापडची? साठ रुपयाला ना? यातलं कोणतंही?
हां, एक फिफ्टी रुपीज आहे.
ओके, हे साठ रुपये, हे पन्नास रुपयाला आहे.
कुरडई गव्हाची.
अच्छा, आणि हे
हे फिफ्टी रुपीज.
पन्नास पन्नास रुपयाला आहे.
हां, हा शेवया आहेत साठ रुपये, दोनशे ग्राम.
साठ रुपयाला शेवाया आहे, दोनशे ग्राम आहेत ना? अच्छा, आणि थाळीपीठ आहे किती?
पिठा आहे, मसाले.
सत्तर रुपयाला अडीचशे ग्राम आहे. घावन पीठ आहे अर्धा किलो साठ रुपयाला आहे.
साठ रुपये.
आणि हे कोणते वडा पीठ आहे, अच्छा पाव किलो चाळीस रुपयाला.
वडापीठ पाव किलो चाळीस.
आणि कुळीत पीठ आहे दोनशे ग्राम आहे साठ रुपयाला. कोकम दोनशे ग्राम किती? ऐंशी रुपयाला.
हां,
अच्छा, आणि हे बघा, हे मसाले आहेत, फिश मसाला आहे शंभर रुपयाला शंभर ग्राम आहे.
शंभर सगळे.
सगळे सेम प्राइस ना?
हो हो.
ही बेडगी मिरची पावडर आहे. हे आगरी मसाला आहे, काश्मीरी मिरची पावडर आहे.
काश्मीरी आहे. हे लोणचे आहेत घरगुती, घरी बनवले.
अच्छा, घरगुती लोणचं आहे. कितीला आहे ते?
मिरचीचं आहे, आवळा आहे, लिंबू आहे.
कितीला काय प्राइस आहे याची?
सत्तर रुपये.
सत्तर रुपयाला आहे. हे बघा, मिरचीचं आहे, आवळा आहे, लिंबू आहे, सत्तर रुपयाला ना?
लिंबू आहे.
सेम प्राइस ना? ओके, चालेल, thank you. हा, तुमचा नंबर कुठे नंबर? अच्छा, हा बघा, यांचा इकडे नंबर आहे. तर नंबर दिसत नाही, नंबर जरा सांगाल तुम्ही?
डबल एट
थांबा, अं, नाही तो नाईन एट वाला आहे.
नाही, डबल एट सेवन डबल हां eight double five.
अच्छा, तो वरचा काय? Okay, double eight seven double nine eight double six five six. चालेल, thank you.
Welcome.
हा बघा मित्रांनो, हा जो स्टॉल आहे ना, हा गाऊनचा स्टॉल आहे. आणि ह्या ज्या आई आहेत ना, हे वीस वर्षापासून आहे ना हे गाऊनचा बिझनेस करतात आहे आणि हे घरनंच करतात आहे, है ना? तुम्ही घरनंच आई करतात आहे ना हे सगळं?
हो, घरून आणि बाहेरून पण हा, दोन्ही दोन्ही घेतो आम्ही, विकत नाही घरी.
अच्छा, बाहेरून पण, म्हणजे एक्झिबिशन मध्ये ना?
हा, म्हणजे माल म्हणता तुम्ही, माल म्हणता.
बाहेरून जे म्हणजे नाही, म्हणजे आता तुम्ही हे विकता.
एक्झिबिशन, फक्त एक्झिबिशन मध्येच असते मी, घरून नाही.
ओके,
घरून फक्त ते लॉकडाऊन मध्ये केलं होतं.
अच्छा, घरनं फक्त तुम्ही लॉकडाऊन मध्ये केलं होतं, बाकी एक्झिबिशन मध्ये असतं.
हा, बस, बाकी डेली तेच. हो, एक्झिबिशनच असतं. हो हो.
अच्छा, छान आहे बघा. आणि प्राइस काय चालू होते तुमच्याकडे?
अडीचशे पासून, अडीचशे ते नऊशे.
अडीचशे पासून ना? अडीचशे ते नऊशे. हे बघा आता.
आणि सगळ्या टाईप प्रकारचे गाऊन आहेत, सगळ्या प्रकारचे, सगळे प्रकार, हंड्रेड पर्सेंट कॉटन.
अच्छा, सगळ्या प्रकारचे गाऊन आहेत आणि कॉटन मध्ये आहेत ना प्युअर? शंभर टक्के कॉटन. हे बघा, ही कितीची?
कॉटन हो.
ही ही हे बघा, ही अडीचशेची आहे.
अडीचशे. कपड्याची आणि कलरची गॅरंटी.
हे बघा, अच्छा, कपड्याची आणि कलरची गॅरंटी.
ते पण काही प्रॉब्लेम झाला ते पण सांगायचं नाही.
हे तीनशे वाले आहेत. हे बघा, हे चारशे वाले आहेत.
नाही, साडेतीनशे, साडेतीनशे.
साडेतीनशे. अच्छा, याच्यावरती प्राइस.
हे ते ते हे राहणार साडेतीनशे. हे बघा, चारशे, चारशे, साडेचारशे, साडेचारशे, हे सगळं तुमचं रेट.
ओके, हे बघा, हे साडेतीनशे, हे चारशे, हे साडेचारशे. हे बघा, हे साडेचारशे.
हे बघा, पाचशेला एक पीस आहे.
हे बघा, ही जी आहे डबल एक्सेल, ही ही साडेआठशेची आहे.
साडेआठशे. हे बघा, ही बघा, ही सहाशेची, सहाशे पन्नास, सहाशे पन्नास.
ही बघा, ही सहाशेची आहे. अच्छा, ही साडेसहाशेची आहे.
हो, सगळं वेगळ्या टाईपच आहे प्राईस ही सव्वा पाचशे, ही पाचशेची,
ही सव्वा पाचशेची आहे. ही बघा, ही पाचशेची आहे. आणि हे ही बघा, ही बाटिक मध्ये ही
ही सव्वा अरे ते अटकायचं नाही ना माझं ही ना साडेचारशे,
ही कितीला आहे? साडेचारशेची आहे काय? आणि जी येल्लो मध्ये ती पाचशे रुपयाला आहे.
पाचशे. मी काय म्हणते ते ऑर्डर तुम्हाला
नाही नाही नाही, छान आहे ही पण. ब्ल्यू वाली पण, ब्ल्यू वाली कितीला आहे ही?
ही वाली चारशे,
हा, चारशे रुपये.
ही चारशे, ही सव्वा चारशे, ही साडेचारशे, ही पाचशे.
अच्छा, ही सव्वा चारशे, ही साडेचारशे. अच्छा, ही पाचशे रुपयाला आहे.
हा, हे बघा, या वेगळ्या साईजचे इथे आहे.
चालेल, thank you. हा हा बघा, हा सगळ्यात पहिला स्टॉल आहे, मुखवासचा स्टॉल आहे. हे बघा, उभारे मुखवास. आणि आता आपण यांच्याकडे प्राइस बघूया. तर पानाची काय प्राइस आहे तुमच्याकडे?
पान आमच्याकडे तीन प्रकारचे आहे. मगई आहे, ह्याच्यामध्ये तुळशीचे पानं मिक्स आहे, हे वन ट्वेंटी शंभर ग्राम आहे.
हा,
आणि कलकत्ती आहे आणि बनारसी आहे, हे एटी एटी रुपीज शंभर ग्राम आहे.
ओके. आणि हे कितीला पॅकेट आहे?
हे साठ रुपये शंभर ग्रामचे आहे.
अच्छा, साठ रुपये शंभर ग्राम.
चिंचेचे आहे, हे पण चिंचगोळी शंभर रुपये,
आणि शंभर रुपयाला?
शंभर ग्राम साठ रुपयाला.
अच्छा, शंभर ग्राम साठ रुपयाला.
हो, जिरा गोळी आहे, हे खजूरची सुपारी आहे.
हे काय आहे? अच्छा, खजूरच्या सुपारी.
हो, हे ऐंशी रुपये शंभर ग्राम.
कितीला आहे ते? ऐंशी रुपये शंभर ग्राम.
आवळ्याचे पण सुपारी आहे, आवळा जिंजर मिक्स क्रॉस, हे क्रस्ट आहे, हे हंड्रेड रुपीज शंभर ग्राम, शंभर ग्राम.
अच्छा, हे हे आवळा जिंजर आहे, कितीला आहे? अच्छा, शंभर रुपयाला शंभर ग्राम आहे. आणि हे आवळ्याचे ते कितीला आहे?
हे आवळ्याचे, ते पण एटी रुपीज.
सेम प्राइस आहे ना, शंभर रुपयाला शंभर ग्राम.
हा,
चालेल, thank you. हा हा बघा मित्रांनो, हा जो स्टॉल आहे ना, हा साड्यांचा स्टॉल आहे आणि यांच्याकडे ना सगळ्या प्रकारच्या साड्या आहेत, हँड पेंटेड पण साड्या आहेत. तर सगळ्यात पहिले तुमचा नंबर द्याल का तुम्ही?
हो, nine nine three double zero three seven five six zero.
ठीक आहे, आता आपण साड्या बघूया आणि प्राइस बघूया त्याची. हे बघा, सगळ्यात पहिले ही साडी बघूया हँड पेंटेडची.
हो, ही केरळामध्ये हँड पेंटिंग केलेली साडी आहे. तिथे आपण डिस्प्लेला पण लावलेली आहे.
ओके, केरलामध्ये केलेली हँड पेंटिंग.
हँड पेंटिंग केलेली आहे आणि हँडवॉश आहे. कलर कपड्याची मात्र गॅरंटी आहे. म्हणजे वॉश केल्यावरती, हो, वॉश केल्यावरती पण हँड पेंटिंग जे केलेले आहे ते अजिबात जाणार नाही.
अच्छा, कलर आणि कपड्याची गॅरंटी. छान आहे. कितीला आहे याची काय प्राइस आहे?
हे चौदाशे पन्नास, चौदाशे पन्नास with blouse piece, blouse piece आहे यांच्यामध्ये.
चौदाशे पन्नास. आणि हे blouse with blouse आहे. ओके, दुसरी?
त्या व्यतिरिक्त माझ्याकडे जामदानीचे ड्रेस मटेरियल पण आहे.
अच्छा, जामदानीचे ड्रेस मटेरियल आहे.
जामदानीच्या ड्रेस मटेरियल, आपण साड्या माहिती आहे आपल्याला, पण तसं जामदानीमध्ये नवीन ड्रेस मटेरियल निघालेले आहे.
हो.
एक पावणे तीन मीटरचा टॉप येतो आणि पावणे तीन मीटरचा दुपट्टा
अच्छा, पावणे तीन मीटरचा टॉप येतो, पावणे तीन मीटरचा दुपट्टा, म्हणजे टू पीस आहे, टॉप आणि दुपट्टा आहे.
आणि पावणे दुपट्टा येतो. म्हणजे टू पीस आहे, टॉप आणि दुपट्टा आहे.
हा काय प्राइस आहे याची?
याची पंधराशे रुपये आहे.
पंधराशे रुपये.
प्युअर कॉटन आहे, हे देखील हँडवॉश आहे.
हे कलर आहेत ना याचे?
कलर्स तुम्हाला मिळतील वेगवेगळ्या प्रकारचे.
ओके.
हे सगळे छान छान यामध्ये कलर्स आहेत अवेलेबल. त्यामध्ये काथावर्कमध्ये माझ्याकडे ओरिजिनल सिल्कमध्ये आलेले आहे.
अच्छा, ओरिजिनल सिल्कमध्ये कातावर्क.
हो, काथावर्कमध्ये आहे. याची आहे अठराशे पन्नास आणि त्यापेक्षा अजून सॉफ्ट मटेरियल पण आहे, ते त्या साईडमध्ये आहे.
ओके, ही साडे अठराशे रुपयाची आहे आणि याच्यापेक्षा सॉफ्ट बघायला गेलं तर ही आहे.
साडे अठराशे रुपये.
ओके,
खूप सॉफ्ट आहे.
ही कितीला आहे?
त्याची बावीसशे रुपये. हे ओरिजिनल मध्ये आहे.
अच्छा, ही ओरिजिनलमध्ये
हा, हे ओरिजिनल काथामध्ये आहे बघा.
बघा, ही बावीसशे रुपयाला आहे.
त्यामध्ये पण आपल्याकडे कलर्स अवेलेबल मिळतील.
आणि याच्यामध्ये कलर आहेत ना, हे बघा एवढे कलर आहेत, एक दोन आणि हा तीन आणि हा चार आणि खालचा पाच. हे बघा पाच कलर आहेत आणि हा सहावा.
तशा मधुबनी म्हणून एक साड्या आहेत, ते आपण डिस्प्ले केलेली आहे साड्यांमध्ये.
ओके, ही मधुबनीमध्ये साडेबाराशे रुपये.
बाराशे पन्नास. हा मधुबनी म्हणून, हो, साडेबाराशे रुपये. त्याच्यामध्ये देखील आपल्याला कलर्स उपलब्ध मिळतील वेगवेगळ्या प्रकारचे.
ओके, हे तीन कलर आहेत ना, तो एक ब्ल्यू मध्ये आणि हा येल्लो मध्ये आणि हा मरून आहे.
तीन कलर्स आहेत त्याच्यामध्ये. हा, अजून होते कलर, पण कालच फर्स्ट डेला या साड्या सेल झाल्या.
अच्छा, कालच पहिल्या दिवशी सेल झाल्या.
हा, काल फर्स्ट डेलाच ह्या साड्या सेल झाल्या. तसं टिश्यू मध्ये माझ्याकडे छान व्हरायटी होती काल, पण एक कालच्या काल फर्स्ट डेला सात आठ पीस यातली सेल झाले.
ओके, काय प्राइस आहे टिश्यू सिल्कच्या?
टिश्यू सिल्क म्हणून या साड्या येतात, सोळाशे पन्नास.
सोळाशे पन्नास.
सोळाशे पन्नास. तसं मुंगा सिल्क म्हणून आलेल्या आहेत आपल्याकडे साड्या.
हो.
ही फर्स्ट तुम्ही बघाल,
हा,
त्या साड्यांमध्ये तुम्हाला एक कलर्स अवेलेबल आहे. ह्या देखील खूप सुंदर, म्हणजे नवीनच काहीतरी व्हरायटी आलेली आहे.
ही मुंगा सिल्क याला बोलतो.
हे मुंगा सिल्क आहे. याची प्राइस आहे टू थाउजंड, दोन हजार रुपयाची प्राइस आहे.
अच्छा, दोन हजार रुपये प्राइस आहे याची. हे त्याचा कलर चार्ट आहे का? हा,
हे त्याच्यामध्ये कलर्स मिळतील. तसं एक बंगाल कॉटन म्हणून आलेलं आहे आपल्याकडे, हे प्युअर बंगाल कॉटन. त्यामध्ये हे कलर्स डिस्प्लेला मी शो केलेला आहे.
अच्छा, हा बंगाल कॉटन. ओके, तो पण बंगाल कॉटन मध्येच आहे का?
हा बंगाल कॉटनच आहे.
तर ग्रीन मध्ये
त्यामध्ये कलर्स आहेत छान छान प्रकारचे.
हे बघा, हे ब्लॅक आहे, ब्ल्यू आहे आणि हा व्हाईट आहे.
काल यातला एक पीस सेल झाला, एक पाच पीस आले होते.
ओके, काय प्राइस आहे याची?
सोळाशे पन्नास, सोळाशे पन्नास प्युअर कॉटन मध्ये आहे.
सोळाशे पन्नास.
त्या प्रकारे माझ्याकडे बडोद्याचं ड्रेस मटेरियल पण आहे.
चा अच्छा, ड्रेस मटेरियल पण आहे तुमच्याकडे.
हा ऑल ओव्हर आहे. खूप सुंदर मटेरियल तुम्हाला छान मिळेल. कलर कपड्याची गॅरंटी, कारण की स्पेशली बडोद्याचे आपले मार्केटमधले वगैरे नाही आहे.
सॉफ्ट आहे एकदम. कोणता कपडा आहे हा?
सॉफ्ट कपडा आहे, सिल्कमध्ये आहे हे, अजरक सिल्क.
सिल्क मध्ये हा. अच्छा, अजरक सिल्क.
हा, अजरकमध्ये हे ड्रेस मटेरियल पण स्पेशली बडोद्याचे आहे.
हा थ्री पीसचा सूट आहे ना पूर्ण? कितीला हा?
हो, हे बाराशे पन्नास, बाराशे आहे, नऊशे आहे, साडेआठशे आहे.
साडेबाराशे रुपये.
रेट रिजनेबल आणि क्वालिटी चांगली आहे. त्या प्रकारे माझ्याकडे हँडलूम साड्या, हँडलूममध्ये तर तुम्हाला वेगवेगळी व्हरायटी मिळतील.
ओके, ही कितीला आहे हँडलूम मध्ये?
हँडलूममध्ये बाराशे पन्नास.
साडेबाराशे रुपये. छान आहे, thank you. हा, आणि हा बघा, हा बाजूला स्टॉल आहे, हा अगरबत्ती आणि कापूर.
Welcome.
हे बघा, काय प्राइस होते स्टार्टिंग अगरबत्तीची?
अ, अगरबत्तीची प्राईस सगळ्या वेगवेगळ्या आहे.
अच्छा
पंढरपूरच्या हँडमेड अगरबत्ती आहे.
अच्छा, हे पंढरपूरचे हँडमेड आहेत.
हो, पंढरपूरच्या ताठ्यांच्या आहेत आणि मनोहरच्या पुण्याच्या देखील आहेत आपल्याकडे.
काय प्राइस आहे याची?
अ, मनोहरच्या ज्या पुण्याच्या आहेत, आता ही समर्थ हिना जी आहे ती ऐंशी रुपयापासून आहे.
ओके,
ऐंशी रुपयापासून चालू होतात अगरबत्ती. ताठ्यांच्या जर तुम्ही घ्यायला गेलात तर एकशे चाळीस, एकशे पन्नास वेगवेगळ्या रेट आहेत. एक तास एक काडी पूर्ण चालते, एक काडी चालते.
एक तास एक काडी राहते.
त्याच्यानंतर आपल्याकडे आहेत भीमसेनी कापूर आहे.
काय प्राइस आहे याची?
अ, भीमसेनी कापराची याची प्राईज आहे दोनशे रुपये अ, आणि छोटी डबी घ्याल तर त्याची प्राईज आहे शंभर रुपये.
दोनशे रुपये. ओके,
बाकी आणि हे आहे अ, भीमसेनी कापरापासून बनवलेलं अष्टगंध आहे ओरिजिनल, हिना फ्लेवरमध्ये आहे.
अच्छा,
त्याचा स्मेल एकदम छान येतो.
कितीला आहे?
याच्या अ, हे आहे सेवन्टी रुपीजला, पण याची यांनी मूर्तीवर डाग वगैरे काही पडत नाही.
सत्तर रुपयाला. हा.
हा, एकदम ओरिजिनल आहे. त्याच्यानंतर कपधूप आहे. त्याच्यानंतर हा नवीन प्रोडक्ट आहे सुवर्णदीप म्हणून. हे पंचधातूंपासून बनलेला दिवा आहे. हा दिवा जो आहे ना, त्याच्यामध्ये भीमसेनी कापूर तुम्हाला फ्री येईल.
अच्छा, ही डबी फ्री येईल भीमसेन कापूरची.
हा, डबी फ्री येणार. हो.
ओके.
अ, हा पंचधातूपासून बनलेला दिवा आहे. अ, गणपती बाप्पा आहे, लक्ष्मी यंत्र आहे, श्रीयंत्र आहे.
हा,
अ, ह्याचा जेव्हा तुम्ही इथे हा जो दिवा आहे याच्यात तुम्ही वात लावता, हा, आणि याच्यात तेलाचा धुपाचा जो तुमचा तुम्ही जसा लावतात त्याच्यावर तुमच्यावर आहे, जसा तुम्ही लावता ना तर याचं सगळ्याचं रिफ्लेक्शन देवा देवाऱ्याच्या बाजूला पडणार.
वात लावायची याच्यात. अरे वा, सुंदर आहे रे, खूप छान.
हो.
आणि काळं नाही पडणार का आतून?
आणि याच्यात नाही, याच्या हा पंचधातूपासून बनलेला आहे. आतून जरी काळं पडलं ना तरी ते काळं असं चिटकत नाही. तुम्ही फूक वगैरे मारता तर ते निघून जातं काळं.
पण याचा कलर असाच राहतो का? कलर जाईल?
हो, कलर असाच जात राहतो, कलर याचा जात नाही.
कलर जात नाही याचा?
नाही, कलर जात, फिनिशिंग सेम राहते.
म्हणजे ही अशी फिनिशिंग अशीच राहते याची.
त्याच्यानंतर ही जी हे पण आहे ना, हे पण स्टीलचं नाही आहे, पंचधातूंचे हातात घेऊन बघ.
अच्छा, हे पण पंचधातूचं आहे.
हो, हे धातूपासून बनवलेलं आहे. हे याच्यावर ठेवताना तर खाली जो आपण दिवा लावतो ना, त्याने ती प्लेट गरम होणार आणि वरती भीमसेनी टाक कापूर टाकल्यामुळे पूर्ण घरामध्ये स्मेल येणार.
हा, त्याचा सुगंध गारा सुगंध आहे.
आणि
कितीला आहे? काय प्राइस आहे याची?
अ, याची कॉस्ट आहे सतराशे रुपयाला, पण आता सेल सेलमध्ये याची कॉस्ट पंधराशे रुपये सेलमध्ये.
अच्छा, सतराशे रुपये. अच्छा, सेलमध्ये पंधराशे रुपये.
हो, बँगलोरचं प्रोडक्ट आहे, पंचधातूंपासून बनलेलं.
पण आतून हे काळं होणारच नाही का? काळं पडणार का? काळं पडलं तरी आपण धुवू शकतो का याला?
काळं काळं पडतं, पण धुवायची पण गरज नाही, कारण पंचधातूंचं असल्यामुळे ते काळं जे असतं ना ते चिटकत नाही, ते पुसून काढायचं, निघून जात.
फक्त पुसून काढायचं. हा, म्हणजे असं जे असंच राहतं म्हणजे.
हो, असं ते असं. आता हा जो दिवा आहे ना तो आम्ही इथे लावतो. आता बघा, हे जे काळं जे झालंय ना ते नुसतं तुम्ही बोट लावता तर एकदम साफ होऊन जातं. हे असं पकडत नाही, एकदम साफ होऊन जातं.
अच्छा, बरोबर. आणि आतून दाखव जरा मला.
हो. हे जरी काळं जरी झालंय ना तरी हे बघा, बोट लावल्यामुळे ते लगेच निघून जात, ते काही चिटकत नाही, काळं होत नाही.
हा, अरे हो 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 हो, छान आहे, मला आवडलं.
बाकी हे कप धूप पण आहेत, हे पण नवीन आलेले सगळे.
हम्म, हम्म. हे कितीला आहेत?
अं, हे दोनशे रुपयाला चाळीस पीसचा पाच फ्लेवरचा डब्बा आहे.
अच्छा, दो ओके, ठीक आहे.
हो.
तो तुझा नंबर दे ना मला, नंबर सांग.
हो. अं, स- माझा नंबर आहे seven two zero eight one five two eight double seven.
Okay, thank you. हा, चालेल.
Girija Joshi.
चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.